ॐ गणनायक सर्वसिद्धि फलदायक अज्ञानभ्रान्ति छेदका बोधरूपा माझिये अंतरी भरावे वास्तव्य करावे मजवाक्षुन्यासि वदवावे कृपाकटाक्षे करुणी श्रोता वक्ता श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ नमस्कार सज्जन साधना या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे काय म्हटलंय फलश्रुतीमध्ये एतद अथर्व शीर्षम यह स ब्रह्मभूयाय कल्पते या अथर्व शीर्षाचं जो स्थिर बुद्धीने शांतचित्ताने अनन्य भावाने अदिते म्हणजे अध्ययन करतो स ब्रह्मभूयाय कल्पते भूय म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणजे तो पुन्हा पुन्हा त्या ब्रह्माचीच कल्पना करतो म्हणजेच त्याला सगळीकडे ब्रह्मचं प्रत्ययास येतं इथे पठते असं रूप न वापरता अधिते म्हटलं आहे नुसतं वाचायचं नाही आहे पाठ करायचं नाही आहे तर त्याचं अध्ययन करायचं आहे ते समजून आहे म्हणून ब्रह्मपो कल्पते असं जे आहे म्हणजे जी ब्रह्माचीच तो वारंवार कल्पना करतो त्या परब्रह्माच्या ठिकाणी एकरूप झालेला असतो त्याला कुठलंच विघ्न बाधत नाही म्हणजे त्याच्यावर संकट येतच नाही का तर संकट येत नाहीत असं नाही ती संकट त्याला बाधत नाही म्हणजे त्या संकटांचा त्याच्यावर परिणाम होत नाही कारण हे सगळं जग त्याचीच माया आहे हे तो जाणून असतो सर्व ब्रह्मे व नापरे सगळीकडे हे परब्रह्मच व्यापून आहे अशी त्याची दृढ भावना असते स सर्वत सुखम एधते त्यामुळे तो सुखदुःखाच्या पलीकडे गेलेला असतो अशा व्यक्तीला सर्व बाजूंनी सुखाची अनुभूती येते आपल्याकडे तर यातलं काहीच नाही शिवाय रोजच्या संसाराच्या व्यापात आम्हाला हे कसं जमायचं चा। तर ते पुढे म्हणतात हे संच महापापात प्रमोच आहे पाच मोठी पापं कोणती तर ब्रह्महत्या सुरापान चोरी गुरुपत्नीशी संबंध ठेवणं आणि ह्या सगळ्यांमध्ये जो लिप्त आहे त्याच्याशी मैत्री करणं या पाच प्रकारची महापापं जरी झाली असतील तरी त्यांनाही संधी आहे मग तुम्हा आम्हाला का नसेल संध्याकाळी अथर्व शीर्ष म्हटलं तर दिवसभर केलेले पाप नाहीसे होतात सकाळी म्हटलं तर रात्री केलेली पाप नष्ट होतात सकाळ संध्याकाळ नेमानं म्हटलं तर तो निष्पाप होईल याआधी कळत न कळतपणे हातून काही चुकीचं घडलं असेल तर ते या लाडक्या बाप्पाने पोटात घेतलेलं आहे ही, ही खात्री बाळगा म्हणूनच त्याला आपण लंबोदर म्हणतो आपण प्रार्थनेत नेहमी म्हणतो अपराध माझे कोट्यानुकोटी मोरेश्वराबा तू घाल कोटी सर्वत्र अधियान अपविघ्नो भवति जर तुम्ही सर्व ठिकाणी सदैव त्याच्या स्मरणात राहाल तर हळूहळू एक एक पायरी चढत जाल म्हणजे मुमुक्षु ते सिद्ध या त्या पायऱ्या आहेत मुक्षस्य इच्छा मुमुक्षा तुम्ही हे बांधव ऐकता आहात ना म्हणजेच तुम्ही मुमुक्षू आहात एक दिवस असा येईल की तुम्ही या षड्रिपूंवर आपल्या आतल्या विकारांवर म्हणजेच विघ्नांवर मात करून पुढे जाल एकदा तुमचं स्मरण पक्क झालं की तुमचे विकार तुमच्या ताब्यात येतील त्यामुळे तुम्हाला धर्म अर्थ काम मोक्ष हे चारही पुरुषार्थ सहजपणे प्राप्त होतील थोडक्यात तुम्ही मोक्ष प्राप्तीचे अधिकारी व्हाल मोक्ष स्वर्गात गेल्यावरच मिळतो का हो ही आपली भ्रामक कल्पना आहे की मोक्ष स्वर्गात गेल्यावर मिळतो जेव्हा तुम्ही या मार्गात पूर्णपणे तयार होता तेव्हा तो गणपती आपल्या दोन पत्नींना म्हणजे रिद्धीला आणि सिद्धीला तुमच्याकडे पाठवतो हो एक वेळ तुम्हाला त्याची ही माया लक्षात आली तर रिद्धीला दूर लोट येईल रिद्धी म्हणजेच वृद्धी वाढ ऐश्वर पण सिद्धीला जिंकणं मात्र भल्या भल्यांना जमत नाही तिथे तुमचं आमचं काय सिद्धी आणि प्रसिद्धी दोन्हीही माणसाला कधी रसा तळाला नेतील सांगता येत नाही यावेळी साधकाचा टिकाव लागणं ही त्याची सर्वात कठीण परीक्षा असते म्हणून पुढची ओळ आहे इदम अथर्व शीर्षम अशी न देयम जो शिष्य या सिद्धीचा चुकीच्या पद्धतीने उपयोग करेल त्याला ही विद्या देऊ नये यो मोहात असे स पापी अनुभवते तो जर या सिद्धीच्या मोहात अडकेल तर तो पापी होईल पुढे म्हटलं आवर्तनात यम यम कामम अधी ते तमतम अनेन साधयत इथे एवढी हजार आवर्तनं का करायला सांगितली असतील तर त्यातलं कमीत कमी एक दोन तरी आवर्तनं आपण खूप मन लावून करू शकू जेव्हा आपण हजार आवर्तनं करू तेव्हा आणि इथे अनन्यता फार महत्त्वाची असते ती होण्यासाठी आपल्याला एखादी गोष्ट वारंवार करावी लागते तेव्हा आपल्याला एकरूपता साधते आपण त्याच्याशी एकरूप झालो की आपल्या मनातल्या इच्छा त्याला सहज कळतात आणि त्या लगेच पूर्ण होतात हा अनेक साधकांचा अनुभव आहे सत संतांच्या चरित्रात सुद्धा आपण हे सगळं ऐकतो वाचतो अनेना गणपती अभिषिचती भवति अशा प्रकारे जो गणपतीला अभिषेक करेल त्याच्या वाणीत सामर्थ्य येईल तो बोलेल ते खरं होईल चतुर्थ्यान अनश्चन जपती स विद्यावान भवती जो चतुर्थी तिथीला अन्नसेवन न करता जपाचं अनुष्ठान करेल तो विद्यावान होईल इथे अथर्वण वाक्यम ब्रह्माद्यावरण विद्यात न बिभेती कदाच नेते हे अथर्वण वाक्य आहे अथर्व वेदातलं आहे ऋषींना आपल्या ध्यानसामर्थ्यांनी जे साक्षात समोर दिसलं म्हणजे ज्यांना ब्रह्मदर्शन झालं त्यांचं हे वाक्य आहे त्यामुळे याला एक प्रकारचं ब्रह्माचं आवरण आहे म्हणजेच कवच आहे त्यामुळे याचं अनुष्ठान करणारा व्यक्ती कुठल्याच प्रसंगी घाबरत नाही यो दुर्वांकुरही याच्याती सवय श्रवणोपम होते दुर्वांकुरं हे अत्यंत शीतल वनस्पती आहे त्याला नुसता स्पर्श जरी केला तरी अंगातला दाह शांत होतो या दुर्वा एकत्रितपणे गुंफल्या की नकळतपणे मन शांत होईल दुर्वा वाहत असताना अथर्व शीर्ष म्हटलं आणि ते शांत चित्तानी ऐकलं तर श्रुती म्हणजे ज्ञान वाढेल त्याला श्रवण म्हणजे ज्ञानी ही संज्ञा प्राप्त होईल यो स यशोभान भावते यजन म्हणजे यज्ञ साळीच्या लाह्या हवी द्रव्य म्हणून वापरतात उदरभरण नोहे हे जाणीजे यज्ञ कर्म असं आपण जेवायच्या आधी म्हणतो साधन कालात शरीरात शक्ती राहावी आणि पचनही सहज व्हावं किंवा विद्यार्थ्यांना पण अभ्यास करताना शरीर हलकं राहावं वा असं वाटतं ज्यामुळे अभ्यास चांगला होतो अशावेळी साळीच्या लाह्या खाव्यात पचायला हलक्या असतात पचनसंस्थेसाठी आणि पचनक्रियेसाठी या लाह्या उपयुक्त आहेत कंबरदुखी पोटदुखी अंगदुखी अशा प्रकारच्या आजारांवर अत्यंत गुणकारी आहेत या लाह्यांचं महत्त्व पटवून देण्यासाठी त्याचा संबंध इथे जोडला असावा व्यवहारातही यश संपादन करण्यासाठी शरीर संपदा महत्वाची आहे त्यामुळे वाढते म्हणजे संपादन केलेलं ज्ञान धरून ठेवण्याची शक्ती आपल्याला मिळते हे इथे सहजपणे सांगितलेलं आहे योग मोदक सहस्रण यजती सवांछित होते याचा अर्थ हजार मोदकांचा नैवेद्य दाखवायचा असा नाही तर मोदक म्हणजे मोद, मोद करणारा आनंद देणारा जसा दाहक म्हणजे दाह करणारा आपल्याला जे खाल्ल्याने विशेष आनंद होतो त्याला आपण मोदक म्हणतो अथर्व शीर्ष म्हणताना दसपट नाही तर हजारपट आनंदी असायला हवं हो। अशी कायम आनंदी वृत्ती आपल्याला वांछित फळ मिळवून देईल यात काय शंका आहे यह साज्यसमिद्ही यजती ससर्वमलभते जो तोप आणि समिधा म्हणजे हवीद्रव्य यांनी यजन करेल म्हणजे यज्ञ करेल त्याला सर्व काही प्राप्त होईल अष्टो ब्राह्मणां सम्यक्रहितवा सूर्यवर्चस्वी भवती स्मृतीपुराणामध्ये आठ प्रकारचे ब्राह्मण सांगितलेले आहेत मात्र ब्राह्मण श्रोत्रिय अनुचान भ्रूण ऋषिकल्प ऋषी आणि मुनी अशा आठ प्रकारच्या ब्रह्म जाणणाऱ्या वृंदांना जो योग्य प्रकारे ग्रहण करेल म्हणजेच त्यांच्याकडून हे ब्रह्मज्ञान योग्य प्रकारे समजून घेईल तो सूर्याप्रमाणे तेजस्वी होईल सूर्यग्रहणाच्या वेळी एखाद्या महाददीजवळ अथवा प्रतिमेसमोर याचा जप केला असता हा मंत्र सिद्ध होईल मोठमोठ्या संकटांपासून मुक्ती मिळेल मोठे दोष आणि पाप यापासूनही मुक्ती मिळेल तो सर्व काही जाणणारा म्हणजेच सर्वज्ञ होईल म्हणजे त्या सर्वव्यापी सर्वसाक्षी सर्वज्ञ परमेश्वर तत्वाशी एकरूप होईल हेच ते उपनिषद सज्जन हो हे एक स्वतंत्र उपनिषद आहे हे आपण आधी बघितलंच पण उपनिषद म्हणजे काय तर या शब्दामध्ये उप नी सद अशी तीन पदं आहेत उप म्हणजे जवळ नि म्हणजे मनापासून आणि सद म्हणजे बसणे अर्थात ही ब्रह्मविद्या मिळवण्यासाठी विधीपूर्वक आणि नम्र भावाने गुरुजवळ जावं उपनिषदांच्या शब्दांमध्ये असं विलक्षण तेज आहे असं विलक्षण सामर्थ्य आहे की या शब्दांचा ऐकणाऱ्याच्या मनावर चटकन परिणाम होतो त्यामुळे त्याचा अंतरात्मा तात्पुरता का होईना जागा होतो म्हणून शेवटी म्हटलंय अवतुमाम अवतुवक्तारम ही प्रार्थना दोन वेळा केलेली आहे आधीही प्रार्थना नीटसमजून घेऊया सह ना सह म्हणजे सोबत नऊ म्हणजे आम्हा दोघांचं इथे आपण बोलणारा आणि ऐकणारा असे दोघे घेऊया हा मंत्र सर्वकष असल्याने तो कुठेही खरं तर लागू पडतो हा अथर्व शीर्षाचा पाठ म्हणणारा आणि ऐकणारा अशा दोघांचंही रक्षण कर आम्हा दोघांनाही याचं सेवन म्हणजे इथे याचा उपयोग होते ज्यायोगे आम्ही दोघही पराक्रम किंवा यश संपादन करू आम्ही या उपनिषदाचा नीट अभ्यास केला तर आम्ही तेजस्वी हो आम्हाला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होईल पण आमच्या दोघांपैकी ते एखाद्याला लवकर साधलं लव, तर एकमेकांचा द्वेष आमच्याकडून कदापिही घडू नये असं या प्रार्थनेत म्हटलेलं आहे आता ही प्रार्थना आपण सोबत म्हणूया ओ सहनाववतु सहनौ भुनकतू सहवीवहै तेजस्विनावधी दमस्तू माविषावहै ॐ शान्तिः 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 इति गणपति अथर्वशीर्षः